राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, न- गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावानो बहिणीनो, आत्ताच रानातून आलोय, हातपाय पाय धुतले आणि अजून म्हणजे हेच आहे अजून. आणि आता घरात चाललो होतो, म्हणलं एक व्हिडिओ होऊन देऊ मग, आहे की नाही. आपलं घर बघितलं, असं असं आपलं घर आहे. हां, इकडं शेड आहे आणि इकडं असं हे घर आहे. हा. तर म्हणलं एक व्हिडिओ होऊन देऊ, देवदान का उठून, आहे की नाही. हां, मग आता हातपाय हातपाय धुतले तर घरात जातो. नेमकं घरात काय चालू आहे ते तुम्हाला दाखवतो, आहे की नाही. हां, हे मोठ्या भावाचं काम चालू आहे तिकडं. अं, तर इथं चालू आहे नानीचं काम. अरे बाबू,
राम राम भावांनो बहिणींनो.
अरे, तू रानात का म्हणून नव्हती आली?
<laughs>
सगळंच होतो आम्ही.
पाहिलं का? हा.
मग रानात यायचं ना मग, इथं घरी बसून राहण्यापेक्षा रानात आलेलं काय अडचण होत तुला?
हम्म.
हां,
आता आहे ना उद्यापासून आहे का, म्हणजे आजपासूनच आता तुम्ही तुम्ही ना रानात जा जा, मी फक्त घरातले कामं करेन बरं का.
खुर्ची घ्यायची की एक?
भावा बहिणीला सांगत आहे माझ्या.
हां,
कसं आहे मग आता नाना भाऊ तुमचे जातीन रानात आणि मी घरातले कामं नको करायला. हं, चालतंय की का पळतंय?
चालतंय की. हम्म. हम्म, धावतंय धावतंय.
धावतंय की? <laughs> हं, धावतंय की का चालतंय की?
हं? हा, पण मग असं घरी बसून राहण्यापेक्षा रानात आलेलं कधी चांगलं राहतं.
हो, येणार आहे ना मी रानात. मी कधी उद- ते नाही का काहीतरी मालिका राहते ती, काहीतरी डाएट पासून काय डाएट करायचं डाएट करायचं.
कधी? उद्यापासून. आणि इथे काय चालू आहे माहितीये का? हा बा, इकडं तेवढं चालू आहे, ते टीव्ही पाहता पाहता हे काम चालू आहे. आता हे काय चालू आहे? काय मेथीची भाजी काय
नाही हो, घासाची भाजी.
घासाची भाजी आहे का?
हां, आज आहे का उपवास आहे, आज रविवार आहे, उपवास मारलाय ना.
अरे वा, कोणला खरं सांगायचं, सकाळपासून काय काय खाल्लं बरं उपासाला?
अहो काहीच नाही खाल्लं. तुमच्या देखत ते खोबरंच नव्हतं का वल्ल्या नारळाचं? नाही खाल्लं.
ए, पावशेर शबुदाना भिजू घातला, तो बी खाल्ला.
हां,
ते हे आणलं होतं गावातून मी, ते काय म्हणते त्याला, नायलॉन चिवडा, तो बी खाल्ला.
नायलन चिवडा. हम्म. आणि आत्ता परत चहा करून पेले.
चहा मला कोण चहा दिला?
तुम्हाला पित्त होतं
आली बी लगेच चहा पिली बी.
अहो तुम्हाला पित्त होतं.
मला हातपाय धुवून येऊस तर चहा करून पिली.
मग तुम्हाला पित्त होतं, तुम्हाला जर म्हणले असते ना चहा घ्यायचा का, तुम्ही म्हणले असते नको मला, तुला घ्यायचं तर घे.
हम्म, नको.
मग तेवढं विचारणारच नाही. आता तीन चार चार वाजता केला चहा मग देईन तुम्हाला.
अशा दिवसातून चार चार बारा चहा नाही पिऊ, चहा म्हणजे विष राहत.
जाऊ द्या, असू द्या गाड्या. पण मग आता उपवास आहे, आळस आला होता रानातून आल्यावर म्हणून मग.
हं? म्हणजे मग आज ही घासाची भाजी आहे का?
हा, लय मस्त आली.
हा भावांनो बहिणींनो, ही घासाची भाजी आहे.
आता पावसाची याची भाजी ना लय छान आहे, म्हणून म्हणलं आज आहे का स्व बनवायला भाजीला काहीच नाही, काय फक्त कालवणाला भाजी ना हो माय पुढं.
भाजीला म्हणजे कालवणाला भाजी भाजी काय आपण याला ही भाजी म्हणते त्याला आपलं कालवण म्हणायचं.
ही भाजी माय पुढं.
मस्त एक कालवण भाकर मस्त काला करून असं म्हणायचं.
अहो ते झालं, पण भाजी ना माय पुढं म्हणून भाजी आलं.
भाजी आली, हा हा हा.
मग
आणि चपात्या म्हणायचं मस्त पैकी. पोळी घ्या, पोळी नाही म्हणायचं.
अर्धी जळेल खा.
<laughs>
अहो तुम्हाला मी सांगते, बाजरीच्या भाकरी करणार आहे आणि मेथीची भाजी, ती घासाची भाजी, मेथी मेथीची येऊ राहिली डोक्यात.
घासाची भाजी करणार आहे. मेथी सारखीच आहे ती, सेम मेथी सारखी दिसते.
हम्म.
तुम्ही खायला असाल आता, आपल्या बऱ्याच भावांना बहिणीला माहित नसेल, ही मेथीच्या भाजी सारखीच भाजी राहती आणि चव पण
म्हणजे मला आहे का, मला मेथीची भाजीपेक्षा घासाची भाजी जादा आवडते, लय भारी लागत,
हा, आणि मेथीच्या भाजीपेक्षा चव भारी लागते, लय भारी लागते.
लय भारी लागत मस्त.
आणि याचाच काय करायचं, ही भाजी झाली मग काय करायचं, काला करायचा याचा, घासाच्या भाजीचा काला करायचा आणि त्याच्यावर काय घ्यायचं, तेल टाकायचं.
हं हं हं. तेल टाकायचं मस्त पैकी, मलिदा करायचं त्याला.
मलिदाच ना, कालाच ना, मलिदा आणि काला वेगळं आहे का?
हा काला काला काला.
हा हा, काला पातळ कालवणाचं करते म्हणा.
हा
आणि मग मलिदा करायचा त्याचा, ह्या भाजीचा.
हा लय भारी लागत बरं का.
याला माझ्या आत्ताच
तोंडाला पाणी आलं का?
एक नंबर तोंडाला पाणी आलंय माया.
हो मग आता भाजी कोण कोणाच्या तोंडाला पाणी येतं असं आहे ना.
हा ते आहे.
मग दुसरी काही असो का नसो पण भाजी कोणती पण बरं का, घासाची झालं, मेथीची झालं, शेपूची, परत आंबट चुकीची ती हाटून करते का ती, ती कढईची, अजून कोणत्या भाज्या राहते, पालक, परत अशा सगळ्या भाज्या पण आहे का कोणीच कटाळत नाही भाजीपाल्याला.
हम्म
तसं दुसरं कसं राहतं, वांगे बटाटे कडधान्याच्या आमट्या, त्याला कटाळत्या, पण भाजीपाल्याला कुणीच कटाळत नाही.
आमटी म्हण रे,
आमटी पुढं काय म्हणायचंय? हं?
नको जाऊन ते नाही म्हण. भावांनो बहिणींनो, तुम्हाला माहिती आहे का आमटी म्हणल्यावर पुढं काय म्हणायचं? कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा,
हा नक्की सांगा बरं का भावा बहिणींनो.
शंभर टक्के सांगा.
हा कमेंटची.
आम्ही वाट पाहतो बरं का.
हम्म
तर आज आहे ना, उद्या बाजार आहे आमचा, आणि मग त्याच्यामुळं हे कालवणाला काहीच नव्हतं.
हम्म. अहो काय बटाटे न वांगी, आता काल सकाळी वांग केलं होतं, आज सकाळी काय केलं, कुरडाईचा भुगा.
काल सकाळी आज कुरड्याचा भोगा केला होता सकाळी.
हा
काल सकाळी कोण होतं जेवायला?
कोंडू ताते
कोंडू तात्या. कोंडू तात्या आले होते आमची एक दिवस परवा आले होते, मुक्कामी होते.
परवा दिवशीच आले होते ते. हम्म
तर त्यांच्याबरोबरचा व्हिडिओ टाकलेला आहे काल मी.
हम्म.
तर कोंडू तात्या तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रालाच माहिती आहे म्हणा, पण तरी तुम्हाला माहिती आहे का? आणि कोंडू तात्याबरोबरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कोंडू तात्या म्हणजे राजा माणूस, एक नंबर माणूस, स्वभावाचा नाद करायचा नाही.
हा लय भारी बरं का ते. हम्म.
हम्म मी आहे का, मी आता जसे व्हिडिओ बनवतो ना तसे मी लय मोठे मोठे स्टार पाहिले, लई म्हणजे फार हवेत असणारे स्टार पाहिले, पण सगळे भंगरी.
लय भारी हम्म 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 हम्म.
कोंडू तात्याचं कसं आहे?
कोंडू तात्याचे पाय जमिनीवर आहे, मी एवढंच सांगेन बा फक्त.
हम्म हम्म.
लय मोठं लय स्टार पाहिली मी, मी लय स्टारच्या घरी गेलो बी, पण सगळे का फुगीर फुगीर, लय फुगीर, लय आकड त्यांचीवाली.
हा ना.
पण कोंडू तात्यासारखा माणूस मी अजून तरी पाहिला नाही भाऊ. आणि मी ज्यांना भेटलो ते सगळेच भंगरी नाही बरं का, त्याच्यातले बरेच जण जे स्टार समजतेत का स्वतःला ते सगळे भंगरी.
अहो पण सगळेच नाही ना तसे आपल्याला.
सगळे नाही, सगळे नाही म्हणलो ना मग मी.
हं. आपल्याला बरेच जण भेटले बरं का असं अं, का बुवा व्हिडिओ करणारे, पण मग सगळे कसं राहतं, काही काही त्यांची घमेंडी राहते बुवा थोडक्यात.
हम्म हम्म काही चांगले घमेंड घमेंड लय घमेंड.
घमेंडी राहते का बुवा, त्यांना असं वाटतं का बुवा आमच्यासारखं कुणीच नाही.
आणि याच्यात तुम्हाला अजून एक सांगतो मी, या व्हिडिओ बनवण्याच्या याच्यात जे स्टार झालेले का आज, याच्यातले बरेचसे हे गरिबीतून वर गेलेले बरं का, पण लय फुगिरी त्यांच्या अंगात आलेली.
हं, हं. हा का. अहो मग आता ते स्टार झाले ना, त्यांना जास्त असं वाटतं का बुवा अं, काय म्हणतात ते गावरान याच्यात, गावठी याच्यात काय म्हणते हो त्याला, फुगीर झाल्यावर काय म्हणते ते, काहीतरी आहे ना.
हा लय आहे, लय आहे. काय आलं? काय माहित तरी पण
आपण नाही म्हणत का बुवा तो लय श्रीमंत झाला बुवा असं, किंवा ग- गर्विष्ठ.
गर्विष्ठ झाला,
हा, आणि अजून एक गाव गावठी शब्द आहे हो त्याला काहीतरी, मला आठवण आता.
लय फुगला का तो?
नाही नाही बाई, येऊ नाही काहीतरी
जाऊन दे मरू द्या, काय करायचं आपल्याला लोकांची पंचायती करून.
असं काहीतरी, म्हणजे गावठी शब्द आहे बुवा, जुन्या लो जुन्या माणसं म्हणायचे पहिले.
हम्म
तो शब्द मला आता आठवना.
हम्म
पुढच्या व्हिडिओ जर आठवला तर नक्की सांगा नेमकं काय म्हणते बुवा त्याला.
<laughs> बरं जाऊ दे, एखादी गवळण म्हण एका मिनिटात.
हा, गवळण म्हणू का?
हम्म
आता तेवढी येते तेवढीच म्हणून बरं का यार.
घे एखादं कडवच मग.
हं.
तुला आपल्या एका ताईना गणपतीचं गाणं म्हणायला लावलेलं आहे, पण तू काय अजून गणपतीचं गाणं
अहो मला तेवढाच शॉर्ट येतो तेवढाच, मी पिक्चर मध्ये बघितलं होतं तेवढंच.
कोणतं होतं ते मन बरं ते?
गजानना तुझी गजानना तुझी कृपा झाला चमत्कार, गजानना तुझी कृपा झाला चमत्कार, चतुर्थीला आज मी करते जय जयकार, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. एवढंच येतं म्हणजे चालू पिक्चर मध्ये बघितलेलं आहे, पण तरी एवढं पाठ झालं बा.
हम्म. मग तुला ते गाणं घेऊन देतो मी, तू ते पाठ कर. त्या ताईना कमीत कमी दोनशे कमेंट केले असते ना आपल्याला, का तर वहिनीला तेवढं गाणं म्हणायला लावा.
हा का?
हम्म शंभर टक्के.
लय भारी वाटतं बरं का, पण खरंच गाणं लय पिक्चर म्हणजे लहान मुलीचा पिक्चर आहे.
हा मला आवडलं ना तो. बाबा असं आहे बरं का, आता तिचा आवाज मस्त भसडा आहे बरं का, पण म्हणली चांगलं, काय एवढं टेन्शन नाही.
हा. हम्म. लहान मुलीचं पिक्चर आहे, ब- बहिणीचं आणि भावाचं पिक्चर आहे बुवा, आणि तिला भाऊ नसतो त्या पिक्चर मध्ये, आणि गणपती बाप्पाला तिने भाऊ मानलेलं राहतं, त्याच्यामुळं मग ती चतुर्थीच्या दिवशी ते गाणं म्हणते ती मुलगी.
असं आहे का? असं आहे का?
हम्म. लय दिवस झाले त्याला, मी लहान असताना झालेला आहे तो पिक्चर.
अरे तू लहान पण होती का?
हा, मग काय झाले तसे एवढे झाले का मी?
<laughs> मला वाटलं का तू डायरेक्ट मोठीच होती.
नाही हो नाही.
मी पण लहान होतो मग, यो- योगा योगानं मी बी लहान होतो.
हा, असं का?
हा
मग काय असं पिक्चर बघितलं पण भारी वाटलं होतं.
हां
सगळ्या ते लहान मुली नाही का सगळ्यांना रडवलं होतं ना, लई भारी.
हां तू रडली होती का?
हा अहो लई भारी पिक्चर होता.
मला रडायला होती तू तू रडत का?
गणपतीचा पिक्चर होता बा, काय विघ्न हरता राहतो ना गणपती.
हा अरे पण मला रडायला होती तू, तू का रडायची?
तेव्हा पाहिलं का आता तुमच्या नाना बोलू कधी रडवलं सांगा बरं. अरे <laughs>
तर भावांनो बहिणींनो, अशी आमची संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
हम्म काहीतरी लावायचं नाही तर डोकं मग काय करावा.
हां जे आपल्या हां तर आपले जे जवळचे भाऊ बहीण आहेत ना, त्यांना जर घासाची भाजी खायची असली, घरी न्यायची असली तर नक्की या आणि घासाची भाजी शंभर टक्के घेऊन जा, खाऊन जा, काही अडचण नाही.
हम्म हा खाऊन जा घेऊन जा.
ये हां पण आपण वावरातून आणून देऊ ना, फ्रीजमध्ये काय तुम्ही
फ्रीज मध्ये मस्त दिवस राहते ती राहिली तशी तर. अहो मग त्यांची नसलं आपण जर गेली इथं खाल्ली घरी देऊ ना करा परत त्यांना करायला.
आणि मग अशी भाजी द्यायची ना डायरेक्ट करून, मग काय टेन्शन येऊ ना.
हा मग फ्रीज मध्ये ठेवून बरेच दिवस राहते ना ती.
हा फ्रीजमध्ये राहीन मग कितका दिवस.
मग
तर आजचा हा आमचा संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की व्हिडिओला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असली चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान जय किसान जय शिवराय.
राम राम.